नमस्कार मित्रांनो, मराठी कलाविश्वातील प्रसिद्ध अभिनेते मकरंद देशपांडे यांना कोणत्याही ओळखीची गरज नाही, कारण त्यांनी आपल्या अभिनयाच्या कौशल्याने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं आहे. केवळ मराठी, हिंदी नव्हे तर तमिळ, तेलुगू, मल्याळम आणि कन्नड चित्रपटात काम केलेल्या मकरंद देशपांडे यांना संपूर्ण कलाविश्वात ओळखले जाते. मकरंद देशपांडे यांनी बऱ्याच मराठी आणि हिंदी चित्रपटांमध्ये काम केलेले आहे. तर मकरंद देशपांडे यांनी त्यांच्यापेक्षा तब्बल 25 वर्षांनी लहान तरुणीसोबत लग्न केले आहे, हे आपणास माहीत आहे का? आणि त्यांची पत्नी कोण आहे याबद्दल माहिती आहे का? तर चला, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मकरंद देशपांडे यांच्या बायकोविषयी जाणून घेऊया. मकरंद देशपांडे यांच्या बायकोचे नाव निवेदिता पोहनकर असं आहे. फार कमी जणांना माहीत आहे की निवेदिता ही प्रसिद्ध मराठी अभिनेत्री आदिती पोहनकरची सख्खी लहान बहीण आहे. निवेदिता पृथ्वी थिएटरशी जुळलेली आहे आणि ती लेखिकेचे काम करते. नाटकांच्या कामादरम्यान निवेदिता आणि मकरंद यांची भेट होत असे. या दरम्यान त्यांचे सूत जुळले आणि 6 वर्षे रिलेशनशिपमध्ये राहिल्यानंतर त्यांनी लग्नाचा निर्णय घेतला. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेते मकरंद देशपांडे यांचे कोणते चित्रपट आवडतात हे कमेंटमध्ये नक्की कळवा.